म्हणा आणि आयोजक म्हणा, आल्यापासून एवढी माझी सेवा झाली या घरामध्ये, कुटुंब माझं म्हणून असं मी वागतोय. बेस कमी कर. आणि म्हणून आमचे सागर दादा आयोजक आहेत. शॉर्टकटमध्ये नंतर त्यांचा परिवाराचं मी गीत गाणार आहे, नंतर गौराईचं गाणं अनेक शिष्यमंडळी गातील, मीही गाईन, परंतु शॉर्टकटमध्ये फक्त काय म्हणतोय बघा. गोरगरिबांची त्यांना जाण आहे, समाजात त्यांना बहुमान आहे, समाजात त्यांना बहुमान आहे आणि लोककलेवरती एवढं प्रेम आहे सागर दादांचं, कारण ते आमचे जीव की प्राण आहे. नेतृत्व अफार असे दमदार, अशी येणार नाही सर, कुणाला येणार नाही सर.
वा बुवा.
आल्यापासून पाहतोय एवढी सेवा आमची करतात. खरंच आम्ही आलोय गावावरून, सगळ्या गोष्टी करतोय, परंतु प्रेम कुटुंबाचं एवढं आमच्यावरती आहे ना, खरंच माया आणि प्रेम त्याच्यामध्ये आमचे सागर दादा आहेत भोईर. म्हणून काय म्हणतो ऐका. नेतृत्व अपार असे दिलदार, अशी येणार नाही सर, कुणाला येणार नाही सर. अरे कर्तृत्व हे दमदार, कर्तृत्व हे दमदार, सागर दादा हे भोईर, कर्तृत्व हे दमदार, सागर दादा भोईर. नेतृत्व अपार असे दिलदार, नेतृत्व अपार असे दिलदार, अशी येणार नाही सर, कुणाला येणार नाही सर. कर्तृत्व हे दमदार, सागर दादा भोईर, कर्तृत्व हे दमदार, सागर दादा भोईर, कर्तृत्व हे दमदार, सागर दादा भोईर, कर्तृत्व हे दमदार, सागर दादा भोईर. अरे कर्तृत्व हे दमदार, सागर दादा भोईर. म्हणून.